Hi, this is Sachin here. ठरल्याप्रमाणे गावाला गेल्यानंतर भन्नाट काहीतरी बेत करावा, ये चीज़ को ध्यान में रखते हुए we have arranged the mama's auto. Yogesh was the driver and we all were his passenger. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवागार निसर्ग बघून my heart was blowing and booming everywhere. नागमोडी रस्ता बघून हमारे चिल्ले पिल्ले गैंग तो बहुत ही खुश हुई थी. या रस्त्याला बघून जसे की वो पुराने वाले दिन, खट्टी इमली और बेर की यादें बहुत ताज़ा कर रहे थे. Now the things I am going to clear which is very close to my heart. Obviously यार, ज्या गोष्टीचा आम्ही बेत केलेला होता ती पार्टी तुम्हाला सांगणं तर गरजेचे आहे ना. अर्थातच विदर्भाची शान आणि मराठवाड्याचा मान, अर्थातच रोडग्याची पार्टी. आमच्या कार्यक्रमाचे मुख्य नियोजक हमारे सबसे बडे मामा, उनका राजकुमार, अर्थातच किसनादा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं होतं. Then finally he told me we will have to arrange the गावरान वांगे. गावरान वांगे शोधण्यासाठी आम्ही एका शेताच्या बांधावरती आलो. तोपर्यंत आई, मामी, आशाताई, बाकी चिल्ले पिल्ले गँग इकडच्या तिकडच्या गप्पा मारत रोडग्याचं पीठ मळत होत्या. जिस जगह पे the program was the settle down, ही आमच्या मामाची कुटी होती. या ठिकाणी महादेवाचे एक सुंदर गोड मंदिर आहे. If anyone comes here who can enjoy this peaceful atmosphere. इस बात को ध्यान में रखते हुए आमच्या सर्वात मोठ्या मामाने अध्यात्माची ओळख असल्यामुळे सर्वांसाठी इथं सर्व झाडांचे, फुलांचे बगीचा फुल ठेवलेला होता. इथं आल्यानंतर सर्वांनी बसावं, रमावं, सगळा ताण विसरून गप्पा कराव्यात, गोष्टी कराव्यात, चहा घ्यावा आणि मनसोक्त जे असेल ते जेवून जावं, हा मामाचा नेहमीच आग्रह असतो. So all sweet foods have been cultivated by mama in his farm. Looking at raw banana visit, we decided to make the bananas wafer. बाकी टीम रोडगा बनाने के लिए तैयार हो चुकी थी पूरी तरह से. All this plan was prepared. असल में तो ये रोडगा बनाने का प्लान था गेट टुगेदर के साथ इधर के उधर के बातें करने के लिए. We all were settle down there. आता सर्वांच्या नजरा ह्या गरमागरम वेफर्सवरती गेलेल्या होत्या. The rest of the team was preparing to cook the वांग्याची भाजी. कोणी लसूण खुडत होते तर कोणी कोथिंबीर निवडून देत होते. रोडगे भाजण्याचे काम मोठ्या मामांनी स्वतः हाती घेतलेले होते. आजूबाजूचा हवा, निसर्ग, बकरी, ये सब माहौल देख के ऐसा लग रहा था this is the real life यार, this people are living here. पर किसने हमको बोला की अरे बाबा, जास्त शिक, मोठं झालं की काहीतरी करता येतं. मग आम्ही शिकलो आणि या धुंदीतच किसी तो पिछले जन्म के पाप धो रहे ऐसा मेरे को लग रहा था. But also we don't have solution there. आमची चिमुकली गँग देखील मस्त चिप्स तयार करून ठेवत होते. मी पण कुठेतरी या व्हिडिओमध्ये यावं, so I was acting to add some spices in the chips. भाजीला फोडणी कोण देणार हा विषय खरं तर आता आलेला होता. आमच्या ग्रामीण भागासाठी स्वयंपाक करणं ही खरं तर खूप सोपा विषय असतो. खरं तर cities people will have not believe की हमारे या जे सात आठ वर्षाच्या मुली असतात ना, त्या देखील एक सुंदर आणि रुचकर जेवण तयार करू शकतात आणि त्या करतातच. त्यामुळं दिस जे काही मुली होत्या त्या देखील हट्ट करायला लागल्या की आम्ही ही भाजी करू. बट फायनली त्यांना आम्ही थोडं डिनाय दिलं आहे की नाही, तुम्ही थांबा, ही जबाबदारी आता मी आणि किसनादा घेणार आहे. किसनादादानी आणि मी फोडणी द्यायचा प्लॅन ठरवला. खरं तर आमचे बंधू तिखट खाण्यात सगळ्यात एक्सपर्ट आहे. उनका तो कोई हाथ नहीं पैर भी नहीं पकड़ सकता, इतना तो तीखा भाजी खाते यार.
बट चलो बाबा, considering all people request, we decided to make the okay ओकेवाली भाजी, म्हणजे जास्त स्पायसी आणि जास्त तिखट करायची नाही, हे आम्ही टोटली त्या ठिकाणी ठरवलं आणि या भा वांग्याच्या भाजीचा प्लॅन करायचा तयार ठेवला. खरं तर आपल्या गावाकडच्या लोकांना भेटलो, त्यांच्याशी बोललं, ही माती, ही साधी लोकं आणि हा निसर्ग आपल्याला नेहमीच मायेनं कुरवाळत असतो. The same thing and the same feeling I was touching it there. सर्वांना आवडेल, सर्वांना लाजवेल या सर्व क्षणामध्ये आम्ही सुखाची पर्वणी अनुभवत होतो. खरं तर हा स्वर्गाचा सुख आहे की काय, हे आम्हाला त्या ठिकाणी न्हाळा दिसत होतं. तिथली माती, तिथले पाणी, तिथलं सगळं अंथरून आलेलं जंगल हे आम्हाला मायेनं कुरवळत होतं. यार, खरंच ग्रामीण भाग किती छान असतो ना, फक्त आम्हाला तो मांडता येत नाही.